महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा क्षेत्र मराठी हृदय सम्राट मनसे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुनील हळदणकर, गुहागर तालुका अध्यक्ष. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीत प्रहारचे अर्धनग्न व गाजर वाटप आंदोलन. साहेब, अंगावरचे कपडे घ्या, पण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. माजी आमदार बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ सांगली जिल्हा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं शुक्रवारी सांगली येथील स्टेशन चौकात अर्धनग्न व गाजर वाटप आंदोलन करण्यात आलं. साहेब, अंगावरचे कपडेही घ्या, पण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, अशा घोषणा यावेळी आंदोलकांनी दिल्या. गाजर दाखवत फसव्या सरकारचा निषेध नोंदवला.
महायुतीने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, पण ते पूर्ण केलं नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार संघटनेचे नेते आमदार बच्चू कडू यांनी अमरावतीतील मोझरी येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. सरकार या आंदोलनाची दखल घेत नसल्याने त्यांच्या समर्थनार्थ सांगली जिल्हा प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. या आंदोलनात प्रहारचे युवक जिल्हा अध्यक्ष ओम भोसले, मिरज तालुका अध्यक्ष पोपट माने, खानापूर तालुका अध्यक्ष आकाश शिंदे, युवक जिल्हा उपाध्यक्ष राजू कदम, विटा शहर अध्यक्ष सर्जेराव शिंदे, सरचिटणीस शिवराज पाटील सहभागी होते.
आज शेतकऱ्यांचे नेते आमचे आदरणीय बच्चूभाऊ कडू गेली आठ तारखेपासून गेली सहा दिवस झालं उपोषण करत आहेत. त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कणही नाहीये, परंतु या निर्घृण आणि या नपुंसक सरकारला अजूनही त्यांची दया येत नाहीये. बच्चूभाऊ काय घरच्या कामासाठी उपोषणाला बसलेले नाहीत, तर बच्चूभाऊ हे दीनदुबळ्या शेतकऱ्याच्या, अपंगाच्या व विधवांच्या पेन्शन वाढीसाठी व असे सतरा मुद्दे घेऊन बच्चूभाऊ उपोषणाला बसले आहेत. आज बच्चूभाऊंची रक्ताची उलटी झाली, परंतु या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला अजूनही ते त्यांचा आमचा शेतकऱ्यांचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये. आज आपण पाहतोय या सरकारमधील काही मंत्री हळूच कुचके हसत आहेत, परंतु ते शेतकऱ्यांवरती हसत आहेत. शेतकरी कधी एक होणार नाही त्यांना माहीत आहे, परंतु आज महाराष्ट्रातील शेतकरी एक झालेला आहे. आज शेतकरी आपण पाहतोय, आज गटातटामध्ये शेतकरी वाटला गेला आहे, गटातटामध्ये शेतकरी विभाजला गेला आहे. शेतकरी म्हणून आम्ही कधी एक झालो नाही. शेतकरी काँग्रेसचा झाला, शेतकरी शिवसेनेचा झाला, शेतकरी मनसेचा झाला, शेतकरी प्रहारचा झाला, असे वेगवेगळ्या भागामध्ये शेतकरी वाटला गेला. शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये जात घातली गेली, शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये धर्म घातला गेला, शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये कधी शेतकरी घातला गेला नाही, म्हणूनच शेतकरी कधी रस्त्यावर उतरला नाही. परंतु आज बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी रस्त्यावरती उतरला आहे. शेतकरी तुम्हाला जाब विचारत आहे. आज आम्ही तुम्ही जे आश्वासन आम्हाला शेतकऱ्यांना दिलं, सातबारा कोरा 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 असं म्हणून देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना हमी भाव देऊ, अपंगांना पेन्शन वाढवू. आज त्यांनी आम्हाला जे सातबारा कोरा असं म्हणून आम्हाला जे गाजर दावलं, तेच त्यांना दिलेलं गाजर माघारी देऊन त्यांना ते गाजर दावून आम्ही इथे सांगलीमध्ये उपोषण करत आहोत. आज मला या शासन पाहतोय, शासनाच्या मनाला येईल त्याच्या मागे शासन एडी लावतोय. शासनाला आमची विनंती आहे, गुडघ्यावर येऊन आमची विनंती आहे की शासनानं ब- बच्चूभाऊंच्या सतरा मागण्या पूर्ण कराव्यात व आपण आपल्या मनाला येईल त्याच्या मागे ईडी लावताय. प्रामुख्याने आम्ही तुम्हाला मागणी करतो की माझ्या शेतकऱ्याच्या घरी, विधवाच्या घरी व अपंगाच्या घरी तुम्ही ईडी लावावी, मग तुम्हाला आमची व्यथा कळेल. आमच्या शेतकऱ्याच्या घरामध्ये चार पोती बाजरीची, दोन पोती भिजलेल्या सोयाबीनची, भाव नसलेल्या सोयाबीनच्या आहेत. माझ्या बहीण अपंग विधवा बहिणीच्या घरी त्याचं तिच्या मुलाला साधं बिस्किट काय असते माहिती नाही, परंतु तुमची मुलं काजू बदामाच्या बिस्किट शिवाय खात नाहीत. ही तुम्हाला गरीब आणि श्रीमंतीची दरी तुम्हाला लक्षात येईल. आणि आमचं पंधराशे रुपयामध्ये आमचं भागत नाही, ते पंधराशे रुपये तुम्ही आम्हाला सहा सहा महिना देत नाही व ही तुमची काय म्हणावं लागेल, तुम्ही सहा सहा महिना ते पंधराशे रुपये सुद्धा आम्हाला देत नाही. आणि त्या पंधराशे रुपये मध्ये साधा एक टायमाचं जेवण तुमचं हॉटेलमधलं येतं का, ह्याची तुम्ही जरा विचार करावा. व आमच्या त्या अपंगाचं, त्या विधवा महिलेची पेन्शन सहा हजार करावी. व याचबरोबर ज्या सतरा मागण्या घेऊन बच्चूभाऊ कडू उपोषण करत आहेत, या सतराही मागण्या तुम्ही कराव्यात. परंतु हे नपुंसक सरकार आजपर्यंत सुद्धा बच्चूभाऊंपर्यंत पोहोचलेलं नाही. कॉलवरती फोनवरती बोलत आहे, परंतु या शासनानं तिथं जाऊन त्यांची विचारपूस करावी व त्या सतरा मागण्या पूर्ण कराव्यात. अन्यथा आज आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत, उद्या तुम्हाला आमचा जीव देऊन आम्ही आंदोलन करू, एवढं सांगतो आणि हा इशारा शासनाला देतो. आणि जय प्रहार, जय हिंद, जय महाराष्ट्र. अपना भिडू, अपना भिडू.